हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. तर आता माझ्या पोळ्या झालेल्या आहे आणि इकडं मी गवारची भाजी पण केलेली आहे. ही मस्त गवारची भाजी हिरव्या मिरच्या वगैरे टाकून चपाती आता करत झालेली. आता जेवायला घेते मी. पिल्लीला दिली ज्या चपाती खाती सारी. सकाळची आली होती, दूध पिऊन गेली, पुन्हा आली. तिला वाटलं पुन्हा दूध भेटन. म्हटलं थांब, चपाती झाल्यावर ये. बरोबर आली ती. कसं कळालं असेल तर कळलं की मी इकडं चपात्या करते. आली, म्याव म्याव केलं आणि आता खाती ती. मस्त चकचकीत आता ऊन पडलेलं आहे. काल तरी आभाळ होतं, एवढं ऊन नव्हतं, पण आज तर खूप पडलेलं आहे छान. आता मी ना वाळायला वाळवण टाकते. म्हणजे आता हे शेवया पुन्हा करून आणले यांनी काल परवा. तर आता हे वाळत घालते आणि मग ठेवते. ते ओलसर आहे अजून त्या. ज्या पहिल्या केल्या होत्या ते बहीण देऊन गेली आणि मग पुन्हा केल्या अक्काने. म्हणजे ती दुसरी बहीण साखरेची. चला आता अजूनही वाळते, आज दळण करायचंय. आता मी टोकरीच ठेवते अशी आणि अजून एक टोकरी ठेवते, ती वाळून जाईल. मुंग्या बिंग्या काय असतील ते निघून जातील. लाल मुंग्या खूप आहे आमच्याकडे. आता ह्या चिंचा पण फोडायच्या आहे. त्या दिवशी इतक्या सादळल्या होत्या ना, अजिबात काही करताच आलं नाही. पण आता आहे ना जरा थोडंसं कडक होऊन देते, म्हणजे कसं मस्त फोडायला पण होईल. चला सगळं वाळवण काढलं, वाळायला घातलंय. आज दुपारचं काम राहील हे चिंचाचं आणि गहू निसायचं, चिंचा फोडायचं. चला आता गहू साफ करते आणि मग दळण करते. तसं नागलीचंही करायचं होतं मला, पण म्हटलं आता हे पहिलं गव्हाचं करावं आणि अजून चिंचा वाळत आहे. मला असं वाटलं की आज होऊन जाईल हे चिंचाचं, पण कसलं काय ते जरा अजून थोडंसं ओलसरच वाटतंय. मग आज चांगलं ऊन देते, उद्याच्या दिवशी पण ऊन देते आणि मग परवाच्या दिवशी फोडते. तसं उद्या मला बाहेर जायचं आहे. पहिलं थोडंसं उधळून घेते ना, म्हणजे अशी गहू छान साफ होऊन जाते.
आता एवढं वाट्याने माणूस ठेवले गेलं एक दिवस. आणि हे आता शिबारी वैष्णवीनी अक्कानी केले काही साफ. तिला पुण्याला घेऊन जायचं होतं वैष्णवीला, जाणार आहे उद्या ते. चला आता चाळण वगैरे घेऊन येते. आता याला सारखं ते त्याला मोबाईलमध्ये राहून राहून आहे ना, मोबाईल पाहून पाहून असे डोळे ना असे असं दिसत पण नाही नीट. मी सुद्धा याच्यात मला दिसेना ते एवढ्या लांबून. म्हणूनच मग मी दिवसाड दिवसाड व्हिडिओ टाकते. पण तरी पण ते मोबाईलमध्ये ना काय होतं की सारखं बसणं म्हणजे होतच म्हणजे होतच. फेसबुकवर जाय नाहीतर याच्यावर जाय, असं आहे. त्याच्यापेक्षा हे अशी कामं केलेली बरी. <laughs> ज्यावेळेस हे गहू साफ करत होते वैष्णवी नाका, त्यावेळेस मला म्हणत होते की पोतं घरात घेऊन जा. पण काय करू, घरामध्ये पोतं ठेवलं ना ती इतक्या मुंग्या होत्या ना, मी म्हटलं तुमच्याकडेच राहू द्या माझं. त्यांनी त्यांचं साफ करून कोठीमध्ये ठेवलेलं आहे. आता जे न निसलेलं आहे तर त्याच्यातून मी घेऊन आले आणि आता हे दळण करून राहिले. तसंही मला काही खूप लागत नाही दळण <laughs> म्हणजे पीठ 4-5 चांगलं आरामात जातं, 2-3 महिने, त्याच्यापेक्षाही जास्त जातं. आणि मग आता ह्याच्यामध्ये काय आहे, कवड्याच आहे खूप. चला झालं सर्व दळण माझं एकदाच. आणि भांडे पाना किती काढले, ही चाळण काढली, ही चाळण काढली, हे 2 टब, ही मोठी चाळण, सगळा पसाराच, सगळा पसारा पसारा. आणि जास्त काय फक्त किती केलंय म्हणजे पायलीभरसुद्धा नाही करत, आदुलीभरच केलं हे दळण. बरेच दिवस जातं काय, सकाळच्याच पोळ्या खाते, संध्याकाळी काय मी जास्त करून पोळ्या नसतात. आता ही सगळी फूट राहिली, चिमण्या खाते. अजून एकदा ऊन द्यावं वाटतं उद्या बघा. म्हणजे ऊन म्हणाल तर ऊन नव्हतंच, आभाळातच ऊन होतं. आणि शेवया वाळत घालायच्या होतं. म्हटलं आता हे शेवया ना आज थोडंफार ऊन दिसतंय चांगलं, तर हे मस्त वाळून द्या, तर म्हणून मी हे टाकलं. पण तरी पण मला असं वाटलं की आणखीन उद्या एकदा ऊन द्यावं त्याला चांगलं, म्हणजे कसं.
चला आता आपल्या इथं आहे ना फळी मारायचं काम चालू आहे. म्हणजे आता 1-2 दिवसामध्ये पेरण्या होतीलच, पण पहिल्यांदा हे सर्व फळी मारून घेऊ राहिलेले आहे.
बघा आता आहे ना सर्व आता काय चालू आहे, फळी मारायचं. इकडचं झालं, आता इकडचं पण करू राहिलेले आहे. तर बघा, आणि बघा ना पाऊस इतका झाला होता आपला, तर म्हणजे नांगरलं आणि त्यानंतरच लगेच पाऊस झाला <laughs> दुसऱ्या दिवशी सुरुवात. तर एवढं गवत वाढलेलं आहे. आता हे फळीमध्ये काय हे सगळं गवत जे आहे ना ते दबून जाईन आणि शिवाय काय होईल, आताच 1-2 दिवसामध्ये पेरण्या पण होतील बरं का, कारण आता हे पहिलं फळी मारून आजच्या आज तर होऊनच जाणार आहे. आणि आज चांगलं असं म्हणजे मस्त असं चकचकीत ऊन पडलेलं आहे. तर हे बघा किती गवत वाढलेलं आहे. हे आहे वैष्णवीचे पप्पा, तिचे वडील आलेले आहेत. तर हे बघा फळी मारलेलं कसं मस्त दिसतंय. आणि एक गोष्ट सांगायची, आपल्या इथे बघा सागाची रोपं उतरलेली आहे ना, आता ही लावायची आहे मला, सगळी लावून द्यायची आहे. तसं इथं उगलं ना तर जास्त ऊन पडलं तर मग ते काय होतात, हे होऊन जातं पूर्ण, काय म्हणतात त्याला, सुकून जातात, वाळून जातात. शेती कामांना वेग आलेला आहे.
आणि मी फवारणी केली होती ना, तर बघा सगळं वाळून गेलेलं आहे, किती हिरवं हिरवंगार दिसत होतं. तर हे बघा इथं सुद्धा वाळलेलं आहे, म्हणजे अजून थोडंसं राहिलं आहे, ते पण वाळून जाईनच आता 1-2 दिवसामध्ये. आणि इकडचं बघा, ही इकडचं तर पुरं वाळतच आलेलं आहे. तर हे बघा इथे किती वाळलं आहे, हे सर्व वाळून गेलेलं आहे, हे वाळलेलं आहे आणि आता हे पण वाळत चाललेलं आहे. बरं झालं पटकन मारून घेतलं, कारण कसं आहे, आणि हे सगळे पानं आहे बरं का, हे बघा सडतच नाही तर काय करावं. आता हे जे आहेत ना इकडचे, मी आता काढून जाळणार आहे, काही सडूच नाही राहिले ते. आणखीन अडचण हो राहिलेली, तिथं बेडकं वगैरे जाऊन बसतात आणि बेडकांच्या पाठीमागं मग साप वगैरे येतात, मग भीती राहते. आणि हे बघ किती दाट दिसतं हे आपलं सर्व असं दाट दाट झालेलं आहे आणि छान वाटतं बरं का, असं मस्त.
हाय, हॅलो, नमस्कार. चला आता मी ना हे चिंचा फोडून घेते. वातावरण कसं आहे, ऊन ढगाळ दोन्ही पद्धतीचं आहे. आणि आता सगळं झालं ते हे फळी मारायचं काम झालं इथलं, तिकडं पण झालं वाटतं. तिकडे गेला होता ट्रॅक्टर. हे ठेवले होते मी पत्र्यावर ठेवले होते इतक्या वेळ आणि थोडीशी झोप घेतली आणि म्हटलं आता हे शेंगा फोडा, आपलं हे चिंचा फोडा, नाही तर पुन्हा काय होईल, पाऊस सुरू झाला का पुन्हा सादळ, त्याच्यापेक्षा आपलं केलेलं बरं. त्या दिवशी असं फोडलंच जात नव्हतं, सगळं असं वरचं वरचं राहायचं. त्याच्यामुळं मग कसलं काय, मग दिलं ठेवून, असं झालं ते. आणखी पाण्यामध्ये ते हे होतं असं पावसाळ्याचं हे शिजलं काय म्हणतात, पाणचट. कसं आहे, जेव्हाची का जी ज्या टायमाची कामं त्या टायमातच केली पाहिजे, असं आहे. म्हणजे उशीर झाला का मग ते असं सगळं कामाचे 3-13 होऊन जातात. आणि असं कुठं माहिती होतं तेव्हा पाऊस ते एकदम असा सुरू झाला, एकदम मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आणि तो काही थांबानाच. अवकाळी पाऊस कसं इथून मग आपण पाहिला जातो की ते थोडा वेळ यायचा, थांबला का एक एक दिवस आला का मग काय, हे तर कंटिन्यू होते 8-15 दिवस. चिंचुके मस्त भाजून खाता येतात त्याचे. तसं अजून दुपारचं काम आहे मला आवरायचं. हे असं घेतलं ना आपलं काय म्हणतात खलबत्ता, तर त्याच्यावर मस्त होऊन जातं. असं जमिनीवर फोडण्यापेक्षा, पोळपाटावर फोडण्यापेक्षा. तसं पोळपाटाच्या लाटण्याने पण येतं, पण हे ह्या इकडच्या चिंचा यायच्या, ह्या आपल्या इथल्या चिंचा. पटापटा घ्यावं करून आता बसलीच तर. मी कालच म्हटलं मला आज जायचं आहे बाहेर, पण कसलं झालं कॅन्सल. साची यायला तयार नाही, मग म्हटलं जाऊ दे आता पुढच्या वेळेस जाते. एवढं झालं काढून, आता याला मीठ चोळते आणि मस्तपैकी गोळे बनवते. आणि चिंचुके राहिले, चिंचुकेचं काय करायचं आता. चिंचुके हे पहा, हे एवढे चिंचुके. आता हे चिंचुके मी भाजू राहिले लगेच.
आणि याला लगेच मीठ लावून आहे ना हे गोळे करून ठेवते मी. भरपूर होतील आहे की नाही वर्षभरासाठी आपल्याला काय लागते तरी कारल्याच्या भाजीसाठी आणि आपल्या आळूच्या पानांसाठी. आळूच्या वड्या बनवायच्या असेल किंवा आळूची भाजी बनवायची असेल तर. अजून आळूची भाजी मी बनवलेलीच नाही पदपद. छान असे गोळे टाकते मीठ, खराब नाही व्हायचे, वर्षभर ठेवायचे ते. काचेच्या बरणी ठेवलं ना तर चांगले राहतात. बाकीच्या धातूचा कसा भांड्यांमध्ये असं स्टील किंवा पितळ वगैरे ठेवलं ना त्याचा ह्या चिंचेचा असर त्याच्यावर होतो, खराब होते ती चिंच. मी ॲल्युमिनियमच्या याच्यामध्ये ठेवलं तर पुरी खराब झाली होती. मग ते काचेच्याच बरणी ठेवत असते नेहमी. आता हे घालायचं म्हटल्यानंतर दाबून दाबून आता मला लाटण्याचा वापर करावा लागेल. एकदा असंच केलं होतं मी.
झालं बाई एकदाचं काम. हे पावसाळा तेव्हा नेमकी पाऊस होता, त्याच्यामुळे ते व्यवस्थित काय म्हणते चिखलासारखे झाले होते, म्हणून मला करता येत नव्हतं. आता केले आणि बघा कधी पण ठेवायचं असेल ना काचेच्या बरणीतच ठेवा.
आता बरंच दाबले, आता काय करते याच्यामध्ये मीठ टाकून देते पुन्हा. चला झाली करून, किती मीठ मीठ झालं. चला आता ही भरली अशी बरणी आणि आता हे ठेवून देणार आहे. याच्यात मीठ बघा शेवटपर्यंत मधी मधी आणि वरतीचे मध्यभागी नाही दिसत असं ते जाईल बरोबर खाली. आणि इकडे चिंचेके पण झाले आहे भाजून. आता हे ना यांना बंद करते, खूप उडाले ते.